जे जन आक्रोश निदर्शन सोलापूर शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर म्हणजे धरणा गेट समोर सुरू आहे. या आंदोलनाला सर्व जमलेल्या सर्वांचं म्हणजे दर्दी लोकांचं सर्वप्रथम स्वागत करतो की आंबेडकरी चळवळ ही जिवंत आहे या दृष्टिकोनातून दिसून येते. आज महत्वाचा दिवस असा आहे की 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावमध्ये ज्या 500 शूरवीर मूल निवासी मावळ्यांनी, 500 शूरवीर बहुजनांनी 28,000 पेशवे ब्राह्मणांचं खात्मा केलं, ती पेशवाई 1818ला संपली होती. ती पेशवाई अमित शहाच्या स्टेटमेंटवरून असं दिसतं की परत पुनर्जीवित झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या देशाचा इतिहास दुसऱ्या देशाला नसून क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. 1818ला भीमा कोरेगावमध्ये त्या 500 शूरवीरांनी क्रांती करून दाखवली, 28,000 पेशवे ब्राह्मणांना संपवून. तर तीच पेशवाई आज फडणवीस सरकारच्या माध्यमातून, बीजेपी सरकारच्या माध्यमातून परत पुनर्स्थापित झालेली आहे. म्हणजे आपण प्रतिक्रांतीच्या मार्गावर आहोत. प्रतिक्रांतीच्या मार्गावर आहोत याचं म्हणण्याचं कारण असं की 1818 नंतर जे संविधान लागू झालं, जे युद्धानंतर ज्या युद्धामध्ये विजय मिळवलं बहुजनांनी, त्या युद्धानंतर जे संविधान लागू झालं त्या संविधानामध्ये आर्टिकल 19 मध्ये, मूलभूत अधिकारामध्ये आर्टिकल 19 मध्ये फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन म्हणून सांगितलं जातं. बोलण्याचा अधिकार आणि अभिव्यक्त करण्याचा अधिकार संविधानाने आपल्याला दिला. तर आम्ही काय बोलावं आणि काय करावं हे सांगण्याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे आणि काय आचरण करावं हे संविधानाने दिलेलं आहे. तरी देखील मूलभूत अधिकार लोकांचं असताना देखील, हे माहीत असताना देखील अमित शहा जर बोलत असेल की तुम्ही आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, आम्ही आंबेडकर करू नाही तर काय तर करू, तुम्हाला सांगण्याचा अधिकार काय आहे? याचा अर्थ गृहमंत्री बनत असताना तुम्ही शपथ घेता, संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून आम्ही काम करू, ही शपथेचं देखील उल्लंघन करत आहात तुम्ही. संविधानामध्ये शपथ घेत, जेव्हा तुम्ही एखादं पद ग्रहण करता देशाचं, तेव्हा ते पद ग्रहण करत असताना तुम्ही संविधानाची शपथ घेऊन असं म्हणत असता की आम्ही संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून काम करू. तर आज तुम्ही संविधानाची शपथ घेऊन देखील संविधानाच्या विरोधात काम करतात. म्हणजे तुम्ही फक्त आंबेडकर द्रोही नाही, संविधान द्रोही, देशद्रोही आहे तुम्ही. संविधानाला तुम्ही मानत नाही, संविधानाची शपथ घेता, शपथ घेऊन संविधानाचे विरोधात काम करता. 2 नंबर म्हणजे त्यांनी स्टेटमेंट करण्यामागं कारण महत्वाचं असं की बीजेपी सरकार ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून निवडून आलेले आहे आणि त्या घोटाळ्याचा असं नेते कमी आणि सामान्य जनता जास्त बोलत होती की मशीनमध्ये घोटाळा झालेला आहे. असे कित्येक पुरावे आहेत. ते पुरावा एक जर बघायचं गेलं, अक्कलकोटचे 250 उमेदवार आहेत, बंडगर नावाचे सुनील बंडगर, त्यांना त्यांच्या बूथवर 0 मत मिळालेलं आहे.
हे जनसामान्यांमधून एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्रेक होत होतं की मशीनमध्ये घोटाळा करून लोकतंत्र संपवलं जात आहे, संविधान संपवलं जात आहे, त्याच्या विरोधात जनसामान्य लोक रस्त्यावर येत आहेत. तर हे जर उद्रेक दाबायचा असेल तर रस्त्यावर ईव्हीएमच्या विरोधात कोण आहेत? आंबेडकराईट लोक आहेत. मग आंबेडकराईट लोकांना जर दिशाभूल करायचं असेल तर काय करा, आंबेडकरांच्या विरोधात स्टेटमेंट करा.
तिघ्यात राहू द्या, द्यावं लागते. ते घ्या, त्यांना एक द्या,
स्टेटमेंट केल्यानंतर ईव्हीएमचा मुद्दा दाबले गेला तर ते अमित शहाच्या विरोधात उद्रेक सुरू झाला.
एक घ्या ना फोटो हा गट्टा आहे तो. हा,
म्हणजे त्यांना हे या माध्यमातून मेसेज बी द्यायचा आहे की आता संविधान युग संपलेला आहे, पेशवाई परत आलेली आहे.
आता पत्रकाराला वगैरे द्यावं लागेल. थांब ना, बबलू कुठे आहे? बबलू
तर ही पेशवाई जी वर्तमान पेशवाई आहे ही जर संपवायची असेल तर महत्वाचं म्हणजे यांचं जे गर्व किंवा जे यांचं गुरूर किंवा घमंड वाढलेलं आहे ते एक मात्र कारण आहे त्याला ईव्हीएम मशीन.
ओरिजिनल कुठे आहे? हे बघ, हे राहू दे, प्रेसला वगैरे द्यावं लागेल एक्स्ट्रा.
ईव्हीएम मशीननुसार त्यांनी घोटाळा करून निवडून येत आहेत आणि ते निवडून आल्यानंतर सत्तेत बसल्यानंतर त्यांना माहित आहे जर ही सरकार पाडायची असेल किंवा अमित शहाला पुढच्या वेळेस गृहमंत्री बनून द्यायचं नसेल तर आपण काय करणार, जास्तीत जास्त पुढच्या इलेक्शनला काय करायचं, यांना मतं द्यायचं नाही. काय करणार, यांच्या विरोधात जे कोणी चांगला असेल त्याला आपण मतं देणार. त्याला मतं द्यायला गेल्यानंतर ते मतं त्याला जाणारच नाही, बीजेपीकडे जाणार. याचा अर्थ काय, यातून अर्थ असं काढायचा आहे की कोणालाही मतं द्या, बीजेपीला जाणार आहे आणि जे बीजेपी निवडून येणार आहे त्याच्यामुळे यांचं गुरूर वाढलेलं आहे, त्याच्यामुळे हे बाबासाहेबांचा अपमान करत आहेत, वारंवार सगळ्या महापुरुषांचा अपमान करत आहेत. हे भारत देश, हे संविधान आपल्या उद्देशिकामध्ये म्हणतो समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित समाज आणि राष्ट्र आम्ही निर्माण करणार. तर आज देशामध्ये काय परिस्थिती आहे? असमानतेची वागणूक दिली जाते, भेदभाव केला जात आहे, गैरबराबरी केली जाते, सगळ्यांवर अन्याय होत आहे. याचा अर्थ काय, लोकशाही संपलेली आहे. बाबासाहेबांचं म्हणणं आहे की लोकशाही जिवंत असण्याचं जर दोन लक्षण आहेत, एक मजबूत विरोधी पक्ष पाहिजे आणि free fair and transparent election पाहिजे.
सही कर की सही.
एक तर मजबूत पक्ष, विरोधी पक्ष नाही, कारण विरोधी पक्ष संपलेला आहे. दोन नंबर म्हणजे free fair and transparent election होत नाही.
Bablu pen दे जरा, Bablu पेन पेन
तर हे दोन्ही गोष्टी जर व्यवस्थित झाले तर लोकशाही राहणार आहे. म्हणजे लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून यांचं काम चालू आहे. तर जास्तीत जास्त या आजच्या धरणे आंदोलनाला एवढ्या मोठ्या संख्येने तरी सर्व उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. व इथून पुढचं जे समितीच्या माध्यमातून, कृती समिती आपली जी आहे त्या माध्यमातून जे काही निर्णय घेतलेले आहे त्या निर्णयाला मी समर्थन देतो. आणि इथून पुढचं जे आंदोलन आहे या स्वरूपाचं आपल्याला ज्या दिशेने घेऊन जायचं आहे मोठ्या प्रमाणात जोपर्यंत राजीनामा ते तर देणार नाही, कारण की ते काय म्हणतो ना आपण, संविधान कोणी निर्माण केलं?
जे की सगळ्याला कर की, सगळ्याला कर ते त्यांनी सही आणि सगळ्या नाव काढून सही काढून सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण केलं.
सगळ्या
आणि त्याच संविधानामध्ये गृहमंत्री पदाचं आर्टिकल आहे, त्यामध्ये गृहमंत्री त्या संविधानानुसार निवडलं जातं आणि त्याच संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोलत असती अमित शहा स्टेटमेंट देते.
आणि बाकीच्या नाव काढून सह्या काढून.
याचा अर्थ काय, एखादा मुलगा असतो ते आपण काय करतो, बापाच्या विरोधात शिव्या देतो आणि परत बापाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागतो. म्हणजे असे नालायक लोक आहेत ते सत्तेमध्ये बसलेले त्यामुळे यांचं जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो आणि आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.